देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो हल्ल्याचा प्रयत्न झाला त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघटनांनी व्यक्त केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरमध्ये वकिलांनी दैनंदिन कामकाज बंद ठेवून निषेध सभा घेतली, तर संपूर्ण राज्यात वकील संघटनाही आक्रमक झाल्या आहेत.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नामुळे वकील संघटना आक्रमक झाली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकरमध्ये वकिलांनी आपले दैनंदिन कामकाज ठप्प ठेवले आणि वकील संघाच्या सभागृहात निषेध सभा बोलविली. या सभेत वकिलांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविला. मेहकर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल अडेलकर आणि सचिव ॲडव्होकेट सुबोध जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते. वकील संघाने तहसील कार्यालयामार्फत राज्यपालांना निवेदन देऊन सरन्यायाधीशांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. वकील संघाने स्पष्ट केले की ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि न्यायव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वकील संघटना या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. या घटनेवर अनेक राजकीय पक्षांनीही आपला निषेध नोंदविला आहे. राज्यातील वकील संघटना एकमताने सरन्यायाधीशांना पाठिंबा देत आहेत आणि अशा प्रकारच्या हल्ल्यांना सतत रोखण्यासाठी मागणी करीत आहेत. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झाले
न्यायव्यवस्था सुरक्षित राहणे हे आपल्या देशासाठी अत्यंत आवश्यक आहे. देशाचे सर्वोच्च न्यायाधीश सुरक्षित राहतील यासाठी वकील संघटना आणि राजकीय पक्ष एकमताने उभे राहिले आहेत.